मुलांनो, आता आपण या ठिकाणी अंक व त्या अंकाच्या वस्तू किती येतील हा खेळ खेळणार आहोत. याच्यामध्ये या ठिकाणी आपण इंग्लिश अंक लिहिलेले आहेत, 1, 2, 5, 4, 3 आणि 2. आता हेच अंक, जेवढे अंक आहेत तेवढे तुम्ही याच्यामध्ये बाहुल्या ठेवायचे आहेत. दोन स्पर्धक आहेत. एक स्पर्धक आहे प्रज्वल.
Yes sir.
आणि दुसरा आहे शौर्य.
Yes sir.
तुम्हाला खेळाचा नियम कळाला? खेळ चालू करायचा. आता मी काय करणार, ही पिपाणी वाजवणार आणि पिपाणी वाजली की तुम्ही ठेवायला चालू करायचं. रे रे. हा, दोघांनी बघूया आपण, दोघांनी आधी बरोबर ठेवलंय का बघूया. बघा, दोघांनी 2 2 सेम आहे, 3 3 सेम आहे, 4 4 सेम आहे, 5 5 सेम आहे, पुन्हा 2 2 सेम आहे, 1 1 सेम आहे. दोघांनी बी बरोबर उत्तर दिलेले आहेत, पण सगळ्यात अगोदर प्रज्वल जिंकलेला आहे. प्रज्वलसाठी जोरदार टाळ्या वाजूया. प्रज्वल, तुझं अभिनंदन. आणि सेकंड रनर मगाशी विजयी झाला होता शौर्य, यावेळेस थोडासा स्पीड कमी पडला. तुझं पण अभिनंदन. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आपण.